मोहम्मद महाराज. संत शेख महंमद महाराज यांचे वेगवेगळे अभंग आपण पाहत आहोत. एक अभंग झाला आणि त्या अभंगात होतं की निंदा करा घ्या मोल आणि निंदेचं फळ ज्याची त्यालाच भोगावं लागतं, असं संत शेख महंमद महाराज त्या अभंगातून आपल्याला सांगतात. निंदा करा घ्या मोल. आणि अशा वेगवेगळ्या अभंगातून पापे पाप विस्तारे, मन कल्पना बोडितना, उसा अंगी खरड काटे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण अभंग पाहिले. घेतला आजचा जो अभंग आहे संत शेख महंमद महाराज आहे, हरिनामी भावे हरिनामी स्वभावे. आणि या अभंगातून संत शेख महंमद महाराज नामाचं महत्त्व सांगत आहेत. आणि नामाची महती सांगताना अनेक संतांनी नामाचं महत्त्व सांगताना म्हटलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. म्हणजे गगनापेक्षा श्रेष्ठ, आकाशापेक्षा श्रेष्ठ हे भगवंताचं नाम आहे. आणि मग नामापासून हे आकाश तयार झालं. नाम म्हणजे ओंकार. ह्या ओम पासून, ओम म्हणजे आकार, उकार आणि मकार, ब्रह्मा विष्णू महेश, हा तो ओंकार आहे. हे जे नाम आहे या नामापासून हे आकाश तयार झालं. आकाशापासून वायू तयार झाला, वायूपासून तेज, तेजापासून पाणी आणि पाण्यापासून पृथ्वी. पहा, एवढं नामाचं महत्त्व आहे. मग पृथ्वीपेक्षा पाणी व्यापक आहे आणि सूक्ष्म आहे. आपण जी पृथ्वी पाहतो आणि पाण्याचा पाण्याची आणि पृथ्वीची जर तुलना केली तर पृथ्वीपेक्षा पाणी व्यापक आहे आणि सूक्ष्म आहे. पाण्यापेक्षा तेज व्यापक आणि सूक्ष्म आहे. तेजापेक्षा वायू व्यापक आणि सूक्ष्म आहे आणि आकाश व्यापक आणि आहे. मात्र नाम मात्र नाम आकाशापेक्षा सूक्ष्म आहे, परंतु नामाने सर्व व्यापलेलं आहे. जो आपण म्हणतो जळी स्थळी काष्टी भगवंत, आणि ते भगवंताचं नाम सर्वत्र व्यापलेलं आहे. असं म्हणतात, शंभर कामं टाकून भोजन करावं, शंभर कामं टाकून भोजन करावे, हजार कामं सोडून स्नान करावं आणि लाख कामं टाकून दान करावं आणि कोटी कामं असेल ते सोडून भगवंताचं नाव घ्यावं, हरिनाम घ्यावं असं सांगितलेलं आहे. संत सांगतात, नामस kirtan साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. आणि जर हे भगवंताचं नाव घेतलं तर जन्मोजन्मीचे पापे जळून जातील. घेता नाम राम नाम थरथर कापे यम. म्हणजे या भगवंताच्या नावात एवढं महती आहे, एवढं शक्ती आहे एवढी, आणि म्हणून अशा भगवंताचं नाव घेतल्यामुळं अशा अनेक हजारो लोकांचा आतापर्यंत उद्धार झालेला आहे. नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्तीचारी घरी त्याच्या. जर आपण त्या नारायणाचं नाव घेतलं, नारायण हरी नारायण हरी म्हणजे भक्ती मुक्तीचारी घरी त्याच्या, आणि त्याच्या घरी सर्व आहे, सुख समृद्धी भरभराट आहे. आणि नामामुळं काय होतं तर शांत चित्ताने जर विचार केला, या जगताकडे पाहिलं तर सर्व जीवांना अन्नदान करणारा अन्नदाता तो भगवंत आहे, सगळ्यांचं पालनपोषण करणारा तो भगवंत आहे. आणि नाम आपल्याला आत्मसत्तेची जाणीव करून देतं, मी कोण आहे याची जाणीव करून देतं. आणि मग पहा, या नामामुळं मध्ये अजामिळ पापी वदे पुत्र कामे तथा मुक्ती नारायण चिनी नामे. नारायणाचं नाव घेऊन अजामिळाचा उद्धार झाला. अजामिळ असा एक ब्राह्मण होता, तो सदाचारी होता, परंतु काही दिवसानंतर अशी अवस्था आली की त्याची परिस्थिती बदलली, तो वाईट झाला, चारित्र्यहीन झाला, कलंकित झाला, दुर्गुणी झाला आणि त्याचे दिवस फिरले. दिवस फिरल्यानंतर त्याच्यावरही वाईट दिवस आले, अत्यंत कठीण परिस्थितीत तो जीवन जगत होता. आणि अशा वेळेस त्याला एक पुत्र जन्माला आला आणि त्या पुत्राचं नाव त्याने नारायण ठेवलं. आणि नारायण ठेवल्यानंतर तो कायमस्वरूपी नारायण इकडे ये, नारायण तिकडे जा, कायमस्वरूपी नारायण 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 नाव घेत राहिला. आणि नाव घेतल्यामुळं तो अजामिळाचं उद्धार झाला, त्याला मुक्ती मिळाली, म्हणजे त्याचे दिवस पालटले आणि तो पुन्हा चांगले जीवन जगू लागला. हे नामाचं महात्म्य. पिंगला वेश्या, आणि ती वेश्या होती, समाजातून तिला बहिष्कृत केलेलं होतं, ती गावापासून दूर राहत होती, परंतु तिने एक पोपट पाळला आणि पोपटाला विठ्ठल विठ्ठल राम राम शिकवत होती. राम राम त्या पोपटाला शिकवता शिकवता, विठ्ठल विठ्ठल हे नाम शिकवता शिकवता तिच्या तोंडून असंख्य वेळेस राम नाम आलं आणि तिचाही उद्धार झाला. आणि पहा, उफराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी. उलट नाव घेतलं, ज्यावेळेस वाल्या कोळी जंगलात लोकांना अडवायचा, लोकांना त्रास द्यायचा आणि त्यांना मारायचा आणि त्याच्याकडे जे असले लोकांकडे असलेली धनधान्य संपत्ती तो त्यांच्याकडून घेऊन त्याचा प्रपंच चालवायचा. परंतु एक दिवस त्यांना तो नारद मुनीला आडवा होतो आणि नारद मुनीला मारण्यासाठी पुढे होतो. पण नारद मुनी सांगतात की अरे, तू ज्यांच्यासाठी मारतोय ते तुझे या पापात सहभागी आहेत का? तू तुझ्या कुटुंबासाठी, तुझे आई वडील, तुझी पत्नी, तुझे मुलं यांच्यासाठी तू करतोय, परंतु तू जे हे काम करतोय हे पाप आहे आणि या वाईट कामात तुझ्या घरचे साथीदार आहेत का हे अगोदर विचारून ये. अरे तो म्हटला ते माझ्या बरोबरच आहेत, कारण मी त्यांना सगळ्या सुखसुविधा देतो. परंतु नारद मुनीने सांगितलं की तू अगोदर विचारून ये आणि मला काय कर, तुला विश्वास नसेल तर मला इथं बांधून टाक, तुला मला मारायचंय ना तर मार, परंतु अगोदर घरच्यांना विचारून ये, तुझ्या पापात सहभागी आहेत का? आणि तो वाल्या कोळी घरी जातो आणि आई वडील बसलेले असतात आणि आई वडिलांना सांगतो की मी लोकांना लुटतो, मारतो, त्यांच्याकडून पैसा आणतो आणि हा घर खर्च चालवतो. आणि एक महात्मा आलाय आणि तो म्हणतो तुझे आई वडील या पापात सहभागी आहेत का? आई वडिलांनी सांगितलं की बाबा, तुला आम्ही जन्म दिला आणि तुला जन्म दिल्यानंतर तुझ्यावर चांगले संस्कार केले, तुला चांगलं वाढवलं, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती की तू लुटमार करावं, परंतु तू आम्हाला आता जगवतोय, तू काय करतोय याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आता सध्या आम्ही आता थकलेलो आहोत, परंतु तुझ्या पापात आम्ही सहभागी नाही. त्याला वाटलं आईवडील नाही, परंतु मी जिच्यासाठी करतोय, जिच्यासाठी सोनं आणतोय, जिच्यासाठी हा संसार करतोय, त्या पत्नीला जाऊन विचारावं, पत्नी नक्की आपल्या बाजूने असेल. आणि तो पत्नीकडे जातो, पत्नीला विचारतो मी जे काम करतोय त्याच्यात तू सहभागी आहे का? त्यावेळेस तिने घरी आले आणि मला हे त्या हे कुटुंब चालविणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि तुम्ही ते कर्तव्य करताय, परंतु वाईट काम करीत असेल तर या वाईट कामात मी सहभागी नाही. म्हणजे वाईट कामाला साथ न देणारी ही वाल्या कोळ्याची पत्नी होती. तिने सांगितलं तुमचं जर हे कृत्य वाईट आहे तर या पापात मी सहभागी नाही. त्याच्या डोक्यात प्रकाश पडला, अरे मी जी करतोय ते वाईट आहे आणि या पापात हे सहभागी नाही. तो पुन्हा त्या नारद मुनीकडे जातो आणि म्हणतो माझ्या पापात कोणीच सहभागी नाही, माझं पाप खरोखर खूप मोठं आहे, आतापर्यंत मी अनेकांना त्रास दिला, अनेकांना मारलं, याची मला मुक्ती, मला मोक्ष कसा मिळेल, या पापातून पापाची फेड कशी होईल हे सांगा. आणि मग नारद मुनी सांगतात की तू काय कर, इथं राम नाम घे, राम राम म्हण, आणि तो तपश्चर्याला बसतो, पण राम राम म्हणता येत नाही, त्याला मरा मरा येतं. नारद मुनीने सांगितलं राम राम नाही येत ना, मरा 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 हे सलग म्हणायचं. आणि मरा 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 मग हे राम राम वाक्य त्याच्या तोंडून यायला लागलं आणि वाल्या कोळ्याचा उद्धार झाला. आणि वाल्मिकी ऋषी वाल्या कोळ्याचा वाल्मिकी होतो आणि तो रामायण लिहितो. हे केवळ रामनामामुळं. हनुमंताचं आपण कार्य पाहतो रामायणामध्ये. हनुमंताने डोंगर उचलला, हनुमंताने समुद्रातून उडी, समुद्राच्या वरून उडी मारून लंकेत गेले, परंतु ते सामर्थ्य त्या समुद्रात ज्या शिळा तरल्या, दगड तरले, ते राम नाम घेतल्यानंतर टाकले की ते तरत होते. म्हणजे एवढा महिमा या रामनामाचा आहे. आणि संत शेख महंमद महाराज नामी मारिता, काही कोणतंही कृत्य करताना राम राम नामच घ्या, हरिनाम घ्या, हरिनामी भोगिता विषय रूप. तुम्ही जे जे काम करताय दिवसभर ते काम करता करता भगवंताचं नाव घ्या, हरिनाम घ्या. हरिनामी आसन, हरिनामी भोजन. ज्यावेळेस तुम्ही बसताय आसनावर त्यावेळेस हरिनाम घ्या. हरिनामी भोजन, भोजन करताना हरिनाम घ्या. पहा आपल्याकडे जुनी संस्कृती आहे, म्हणजे वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सव सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म. म्हणजे आपल्याला जे संस्कार, आपल्याला जे श्लोक शिकवले ते याच्यासाठीच की जेवण करताना सुद्धा हरिनाम घ्या. म्हणजे हरिनामी जुन्या काळातल्या माणसाच्या राम नाम असायचं आणि म्हणून त्यांना एक आनंदी जीवनात होते, आनंद होते. हरिनामी आसन, हरिनामी भोजन, हरिनामी शयन निजी निजेले. ज्यावेळेस आपण झोपायला जातो, अंग टाकतो, त्यावेळेस त्या भगवंताचं नाव घ्या आणि सुखाने झोपी जा. हरिनामी बोलता, हरिनामी चालता. जर त्या भगवंताचं नावच घेत राहिलो आपण चालताना, उठताना, बसताना, तर आपल्याला बाकीचे विषय, बाकीचा गुंता, बाकीचा त्रास ऑटोमॅटिक कमी होऊन जाईल. बाकीची जी चिडचिड आहे, पहा आपण ज्यावेळेस प्रवासात असतो किंवा गर्दी असते, आपल्याला लगेच टेन्शन येतं की बाबा ट्रॅफिक जाम आहे. मग अशा वेळेस जर आपण रामनाम घेतलं तर तो ताण कमी होतो. म्हणजे ताण तणावविरहित जीवन जगायचं असेल तर रामनाम, हरिनाम आणि नामस्मरण खूप महत्वाचं आहे. म्हणून हरिनामी बोलता, हरिनामी चालता, हरिनामी रडता, हसे देखील. अरे रडताना सुद्धा काय करा, नाम घ्या. हसताना नाम घ्या.
हरिनामी भावे हरिनामी आसवे, म्हणजे त्याच्यावरच भाव ठेवा. हरिनामी असावे, सगळं नामातच असावं आपण. हरिनामी स्वभावे लागले चित्त, आणि आपले सगळं चित्त त्या हरिनामातच असू द्यावा. शेख मोहम्मद भोळा निज नामी सोवळा, मी जरी भोळा असलो तरी मी या निज नामाने, भगवंताच्या नामाने सोवळा झालो, माझा उद्धार झाला. ओवळ्याचा प्रकाश दहन केला आणि माझ्यामध्ये जे ओवळं होतं, जे वाईट गुण होते त्याचं मी दहन केलं आणि मी आता या हरिनामामुळं एक चांगलं जीवन, मी एक संत पदाला गेलो, असं शेख महंमद महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. अनेक उपमा आणि या नामाचा मोठा आहे, त्याला दुसऱ्या हरिनाम घ्या आणि हे नामच आपलं उद्धार करणार आहे. आणि आपण जर हे नाम घेतलं तर खरोखर एक चिंतामुक्त जीवन आपण जगू शकतो. पहा, संकट आलं, नाम घ्या. नामच घेतलं नाही तर ते व्यर्थ जाईल, म्हणून नाम घ्या आणि चांगलं जीवन जगा आणि ते नाम मनापासून घ्या. नामाची सवय लावून घेतली, त्या नामस्मरणात राहिलो तर नक्कीच आपला उद्धार होईल. अशा प्रकारचा हा आजचा अभंग होता की संत शेख महंमद महत्व या अभंगातून त्यांनी सांगितलं. आणि खरोखर हे संतांचे विचार या चॅनलद्वारा संत शेख मोहम्मद महाराजांच्या कार्याचा, विचाराचा प्रचार प्रसार आम्ही करत आहोत. मार्फत हे काम आम्ही हाती घेतलेलं आहे. संत शेख मोहम्मद महाराजांचा योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध आणि ही अभंगवाणी याच्यात त्यांनी काय सांगितलं हे लोकांपर्यंत जावं आणि हे विचार ऐकून माणसाच्या जीवनामध्ये एक ज्ञानाचा प्रकाश यावा आणि त्यांचं जीवन समृद्ध व्हावं यासाठीचा हा अट्टहास. राम कृष्ण हरी.